नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. अटल बिहारी वाजपेयी यांच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त ठाण्यात भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने ठाण्यातील तलावपाली जांभळी नाका परिसरामध्ये आधार कार्ड नोंदणी, विविध शासकीय योजना, पोस्टाच्या योजना यांची माहिती देण्याकरिता भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांना शासकीय कामांकरिता शासकीय दरबारी सारख्या फेऱ्या माराव्या लागू नयेत याकरिता भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं भव्य शिबिराचं आयोजन ठाणे जिल्ह्यामध्ये करण्यात आलं आहे. ठाणे रेल्वे स्थानकानंतर आज चिंतामणी चौकामध्ये हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या भव्य शिबिरामध्ये आधार कार्ड अपडेट कॅम्प, आदित्य बिर्ला आरोग्य विमा, नवीन मतदार नोंदणी, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नवीन आधार व दुरुस्ती, आधार कार्ड शिबिर, आधार कार्ड काढणे तसेच आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करणे, आधार कार्डवरील फोटो, पत्ता, फिंगरप्रिंट, ईमेल ID update करणे तसेच नवीन मतदार नोंदणी, वोटर रजिस्ट्रेशन ड्राईव्ह, नवीन वोटर रजिस्ट्रेशन यांसारखी कामं या शिबिरांच्या मार्फत नागरिकांना करून दिली जाणार आहेत. त्याकरता पत्ता दुरुस्तीसाठी लागणारे कागदपत्र Aadhaar card, PAN card, driving licence, gas bill, विद्युत bill, bank passbook, passport size photo लागणार आहेत. तसेच पोस्ट ऑफिसतर्फे विविध योजनांची माहिती नागरिकांना देण्यात आली आहे. यात 549मध्ये 10 लाख रुपयांचा अपघात विमा, अपघाती मृत्यू 10 लाख रुपये, कायमचं अपंगत्व 10 लाख रुपये, दवाखाना खर्च 60,000 रुपये, मुलांचा शिक्षण खर्च, ॲडमिट असेपर्यंत 10 दिवस दररोज 1000 रुपये या सुविधा मिळणार आहे. या प्रसंगी आमदार संजय केळकर, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, भाजपा महिला मोर्चा नौपाडा अध्यक्ष वृषाली वाघुले, भाजपाच्या माजी नगरसेवक सुनील हांडोरे, माजी नगरसेविका नम्रता कोळी, भाजपाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष जयेंद्र कोळी, उपाध्यक्ष सागर भदे, महेंद्र जैन, मगनभाई ठक्कर व इतर मान्यवर ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तारखेपर्यंत शिबिराचे आयोजन केलेलं आहे का?
जन्मशताब्दीच्या निमित्ताने वर्षभर निरनिराळे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. जांभळी नाक्यासारख्या जंक्शन स्पॉटवर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजय वाघुले, या सगळ्या भागामधले आमचे माजी नगरसेवक नम्रता कोळी, आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हे शिबिर घेतलंय. मला वाटते आत्ताच एवढी गर्दी या ठिकाणी दिसते आहे. मग आधार कार्ड, त्याच्यानंतर वोटर ID या सगळ्या कामाकरता आणि पोस्टाच्या ज्या योजना आहेत या पोस्टाच्या योजनांचं देखील या ठिकाणी नोंदणी करून त्याचा लाभ दिला जातोय. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी सबंध शहरामध्ये निरनिराळ्या या योजना घेऊन लोकांपर्यंत पोचत आहे आणि पुढच्या काळामध्ये देखील या सगळ्या उपयुक्त योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे 25 डिसेंबरला अटल बिहारी वाजपेयींचा जन्मदिवस होता आणि यंदाचं हे शताब्दी वर्ष आहे. अटलजींचा जन्म 100 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि या शताब्दी वर्षानिमित्त पूर्ण ठाणे शहरामध्ये सेवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. आज चिंतामणी चौकामध्ये आजपासून पुढील 4 दिवस आधार कार्ड नवीन कार्ड, आधार कार्ड नवीन काढणे, आधार कार्डमध्ये दुरुस्ती, नवीन मतदार नोंदणी, ॲड्रेस चेंज करणे, ज्येष्ठ नागरिकांना दाखला असे विविध शासकीय दाखले या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या शिबिराला या ठिकाणी भेटतोय आणि ठाणेकर नागरिकांना आवाहन आहे की ठाणे शहराच्या विविध भागात या शिबिराचं आयोजन केलंय. आपण या शिबिराला भेट देऊन आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या शिबिरामध्ये येऊन सोडवाव्या.
हिंदयान फाउंडेशनच्या वतीने दिल्ली, ठाणे, मुंबई, पुणे या मार्गे सायकल मोहीम आयोजित करण्यात आली असून या मोहिमेत हजारो सायकल प्रेमी सहभागी होणार आहे. यावर्षी या मोहिमेची थीम कॅन्सर जनजागृती असून या मोहिमेतून कॅन्सर या आजाराविषयी जनजागृती तर केली जाणार आहेच, पण त्याचबरोबर कॅन्सरग्रस्तांसाठी केशदान करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. केशदान या अनोख्या मोहिमेद्वारे आपल्या केसांची एक बट दान करण्याचं आवाहन हिंदायन फाउंडेशनचे प्रमुख विष्णुदास चापके यांनी आज ठाणे महानगरपालिकेच्या स्वर्गीय नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत केले. या पत्रकार परिषदेला चापके यांच्यासह जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सानप यांची कन्या नक्षत्रा मनोज सानप आदी उपस्थित होते. यावेळी चापके म्हणाले की कर्करोगांच्या उपचारामुळे केस गळून मानसिक स्थिती डळमळीत झालेल्या रुग्णांना दिलासा देण्यासाठी हिंदायन फाउंडेशनने अनोखे पावलं उचलले आहेत. दिल्लीवरून ही सायकल मोहीम 8 फेब्रुवारी 2025 रोजी सुरू होत असून ती ठाणे येथे 15 फेब्रुवारी 2025 रोजी पोहोचणार आहे. या मोहिमेला जिल्हाधिकारी कार्यालय, ठाणे महापालिका आयुक्त कार्यालयाचे अधिकारी यांच्या हस्ते झेंडा दाखवला जाणार आहे. तिथून ही सायकल मोहीम मुंबई येथे रवाना होईल. तेथील आझाद मैदान येथे सकाळी 9:30 वाजता केशदान या मोहिमेस सुरुवात होईल. ज्यांना या मोहिमेत सहभागी व्हायचे त्यांनी मुंबई या ठिकाणी केशदान करण्यासाठी जरूर उपस्थित राहावं, असं आवाहन चापके यांनी केलंय.
नमस्कार, मी विष्णुदास चापके. पहिला भारतीय ज्यानं पूर्ण पृथ्वीला जमिनीवरनं सर्कल केलं. भारतामध्ये सायकलिंगला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी आम्ही दिल्ली ते पुणे सायकलचं एक आयोजन करतो Ministry of Youth Affairs and स्पोर्ट्सच्या सहभागाने. ही जी आहे दिल्लीवरनं सुरू होते, दिल्ली, आग्रा, जयपूर, गांधीनगरमध्ये आणि महाराष्ट्रात ठाणे टू मुंबई, मुंबई टू पुणे आणि शनिवारवाड्यापासनं सिंहगडला समाप्ती असते. ही दरवर्षीची आमची सायकल एक्सपिडिशन असते. तर दरवर्षी लाईक मेसेज असतो काहीतरी. तर यावर्षीचा आमचा जो उद्देश आहे याचा कॅन्सरविषयी जनजागृती करण्याचा आणि जनजागृतीसोबतच आम्ही असं ठरवलं की कॅन्सरची ट्रीटमेंट घेताना भरपूर सारे जे पेशंट्स असतात त्यांचे केस चालले जातात आणि स्त्रियांसाठी केस हे त्यांच्या सौंदर्याचं प्रतीक असतं आणि हेच कारण आहे की केस जाण्याच्या याच्यामुळं भरपूर सारे स्त्री असतात ते कॅन्सरच्या ट्रीटमेंटला जाण्यासाठी थोडंसं अडखळतात. तर आम्ही असं ठरवलं की यावर्षी आमची जी सायकल राईड जिथे जिथे जाईल, फॉर एक्झाम्पल ठाणे, मुंबई, पुणे या ठिकाणी लोकलच्या लोकांना आव्हान करायचं त्यांचे केस दान करण्यासाठी. हे दान केलेले केसाची विग बनवण्यात येईल आणि ही कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्यांना देण्यात येईल. मार्केटमध्ये जी विग आहे याचं प्राईस फार एक्सपेन्सिव्ह असतं, 45,000पासून सुरू होतात असं मला सांगितलेलं गेलेलं आहे. आणि जो ऑलरेडी पेशंट आहे त्याचा जॉब ऑलरेडी चालला गेला आहे, औषध पाण्यासाठी पैसे भरपूर खर्च झाले आहेत, अशासाठी हे विग घेणं शक्य नाही. म्हणून आम्ही ठरवलं की लोकांना आव्हान करायचं, स्त्रियांना, की त्यांचे केस त्यांनी डोनेट करावेत आणि त्याच्यापासून विग बनवली जाईल आणि ती विग कॅन्सर पेशंटला दिली जाईल.
हॅलो एव्हरीबडी, माझं नाव नक्षत्रा मनोज सानप आहे.
सो मी कॅन्सर पेशंट्सला जे आपण हेअर डोनेशन देतो त्याच्याबद्दल थोडीफार माहिती देऊ शकते right now, because I am experienced one. So मला एवढंच म्हणायचं आहे की मी फर्स्ट टाइम माझं जेव्हा हेअर डोनेशन केलं होतं तेव्हा I was not ready, but आता मी जेव्हा फर्स्ट टाइम दिले होते तेव्हा मी खूप खुश होते की वाव, मी काहीतरी डोनेशन केलं, because I donation किंवा ऑर्गन डोनेशन सगळेजण करतात, ब्लड डोनेशन वगैरे, बट हेअर डोनेशनबद्दल फार कमी माहिती आहे लोकांना. आणि जेव्हा मी फर्स्ट टाइम केलं त्याच्यानंतर मी अजून एकदा केलं 2 वर्षांनंतर 2022मध्ये, अँड तेव्हा पण खूप छान वाटलं होतं की ओके, मी कोणाच्या तरी स्माइलचं रिझन बनतीये. सो ह्याच्याबद्दल अजून थोडे इन्फॉर्मेशन द्यायचे झाले तर हे सांगू शकते की आपल्याला 12 इंच हेअर द्यावे लागतात. आता मोस्टली मुलींसाठी तर ऑब्व्हियसली हेअर एकदम मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे त्यांच्या ब्युटीचा. सो मुलींचं म्हणजे हे हेअर डोनेशन मोस्टली मुली करू शकतात, बट if wanted तर मुलं पण करू शकतात. सो बट त्यासाठी 12 इंच मस्ट असतात. And bus, at the end I would like to say की एकदम पेनलेस डोनेशन आहे. सो आपल्या लाईफमध्ये एकदा ना एकदा, girls specially, please try this की एकदा तरी आपले 12 इंच हेअर वाढवा अँड डोनेट करा. Thank you.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला यांनी यादव व अहिर समाज यांच्यावर जातीवाचक अभद्र टिप्पणी केल्याबद्दल यादव अहिर समाज ट्रस्टतर्फे बुधवारी 1 जानेवारी रोजी ठाण्यातील शासकीय विश्रामगृह येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यादव अहिर समान भारतीय सनातन पुरातन प्राचीन अहिर समान आहे. तसेच हा समाज योद्धा म्हणून सनातन वैदिक काळापासून आपल्या मातृभूमीसाठी लढतोय. यादव समान हे गाय, बैल, मांस इत्यादीचं पालन करतायत, तसेच कृषीचं कार्य करत असतात. दरम्यान भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला यांनी सर्व माध्यमांसमोर यादव व अहिर समाजाची माफी मागावी अशी मागणी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. तसेच जर भाजपाचे राष्ट्रीय प्रवक्ता प्रेम शुक्ला यांनी माफी मागितली नाही तर पूर्ण देशभर त्यांना घेरा घालून रस्ता अडवून आणि याही पेक्षा मोठं आंदोलन करू असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. यावेळी अध्यक्ष जितेंद्र यादव, कार्याध्यक्ष शिवप्रसाद यादव, जनरल सेक्रेटरी रामानंद यादव, रामहित यादव, उपाध्यक्ष रामचंद्र यादव, महेंद्र यादव, सेक्रेटरी दिनेश यादव, दिलीप यादव, अशोक यादव, कोषाध्यक्ष रामाश्रय यादव, यादव समाज ट्रस्ट राष्ट्रीय अध्यक्ष SB Yadav, राष्ट्रीय उपाध्यक्ष दिनेश यादव, राजेंद्र बहादूर यादव तसेच अनेक यादव व अहिर समाजातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रेम शुक्ला को पूरे यादव समाज से, अहिर समाज से माफी मांगनी पड़ेगी। उन्होंने गौपालक लोगों का अपमान किया है। आज देश के लिए पूरे अहिर समाज प्रेम शुक्ला के बारे में हम लोग एक भाजपा से भी मांग करते हैं, उनको प्रवक्ता पद से हटाया जाए। यह कलयुगी रावण है, यह ब्राह्मण नहीं है, यह रावण है जो इसके मन में नफरत भरी है ओबीसी से समाज के खिलाफ। ये सोचिए आप, इसके मानसिकता सामने आ गया। हम लोग ये मांग करते हैं भाजपा वालों को, इसको प्रवक्ता पद से हटाएं और अहिर समाज, यादव समाज से प्रेम शुक्ला माफी मांगे, नहीं तो जहां मिलेगा हम लोग जूता मारने का काम करेंगे इसको। यह इतना नीच आदमी है, इससे पूरा 30 करोड़ अहिर समाज है, पूरे देश में 30 करोड़ अहिर समाज है। हम लोग इसको जीना दुश्वार कर देंगे, नहीं तो आके अहिर समाज से माफी मांगेंगे, नहीं तो जहां मिलेगा हम लोग इसको जूते से स्वागत करेंगे इसका। प्रेम शुक्ला का अगर अहिर समाज का अपमान किया, गौपालकों का अपमान किया है, हम लोग कृष्ण भगवान के वंशज हैं, हम लोग गाय पालने वाले, भैंस पालने वाले लोग हैं। इन्होंने जो हमारा अपमान किया है, हम लोग इनको कहीं पे भी खड़े नहीं होने देंगे। और जो न्यूज चैनल वाले, मीडिया वाले हैं, अगर इनको डिबेट में बुलाएंगे, हम उसका भी विरोध करेंगे। हम सब भाइयों से अब बोलते हैं, हम लोग प्रेम शुक्ला का घेराव करेंगे और यहाँ नहीं, पूरे देश में करेंगे। जो इन्होंने आहिर समाज के बारे में बोला है, या ढोंगी है, पाखंडी है, ये पाखंड को लेकर आगे चलता है। इसका इतिहास पता करो, ये बहुत बड़ा नालायक आदमी है। ये ब्राह्मण के नाम पे कलंक है, ये रावण है, कलयुगी रावण है। इस रावण को देश की जनता को सावधान रहना चाहिए। आप सोचिए, जिस तरह से इन्होंने गौपालक लोगों का अपमान किया है। हम लोग तो गाय पालते हैं, भैंस पालते हैं, लोगों को दूध पिलाने का काम करते हैं। ये तो मूत पीने वाले लोग हैं, इनको हम गोबर से स्वागत करेंगे इनका। हाँ, हम इनको चप्पल जूते का हार पहनाएंगे अगर जब तक ये माफी नहीं मांगते हैं। हमारी मांग है पूरे देश की जनता से कि आप सब सोचिए, इसके मानसिकता कितनी गंदी है। ओबीसी समाज के बारे में ये कितना घृणित बात किया है। आप पूरा ओबीसी समाज प्रेम शुक्ला का बहिष्कार करेगा, पूरे देश में करेगा। हम लोग पूरा आंदोलन करेंगे। प्रेम शुक्ला को जब तक आहिर समाज से आके माफी नहीं मांगेगा। मैं भाजपा के सारे यादव समाज से बोलना चाहता हूं, यहाँ कोई पार्टी की बात नहीं है। हमारे समाज के नाम को जो गाली दिया उसने, हम सब उसका विरोध करेंगे और प्रेम शुक्ला जहां मिलेगा हम लोग उसका जूते से स्वागत करेंगे।
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.